जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगलीहून मुंबईला जाणाऱ्या सर्व Railway गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, सांगली ते Mumbai हे साधारण चारशे पन्नास किलोमीटर अंतर आहे. सांगलीहून मुंबईला एकूण सोळा Railway जातात. यामध्ये तेरा मेल एक्सप्रेस, एक सुपरफास्ट एक्सप्रेस तर दोन हमसफर एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मित्रांनो, आता आपण सांगलीहून मुंबईला जाणाऱ्या Railway गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर बावीस चारशे अठ्ठ्याण्णव तिरुचिरापल्ली श्री गंगानगर हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी मध्यरात्री दोन वाजून चाळीस मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर वसई रोडला ही गाडी दुपारी बारा वाजता पोहोचते. सांगली ते वसई रोड हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास वीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर एकोणीस सहाशे अडुसष्ट पॅलेस क्वीन हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी मध्यरात्री दोन वाजून चाळीस मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सोडते, तर वसई रोडला ही गाडी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते वसई रोड हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास पंचावन्न मिनिटांमध्ये तीन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बारा चारशे त्र्याण्णव दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर वसई रोडला ही गाडी दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते वसई रोड हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास सतरा मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो तीस कोयना एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला ही गाडी रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. सांगली ते Mumbai हे चारशे एकसष्ट किलोमीटरचे अंतर ही गाडी दहा तास तीस मिनिटांमध्ये वीस हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर सोळा पाचशे सहा K S R Bengaluru Gandhidham express ही गाडी प्रत्येक रविवारी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर वसई रोडला ही गाडी रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते वसई रोड हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास पस्तीस मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सोळा पाचशे बत्तीस K S R Bengaluru Ajmer Garib Nawaz express ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर वसई रोडला ही गाडी रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते.
सांगली ते वसई रोड हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास पस्तीस मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर सोळा पाचशे आठ K S R Bengaluru Jodhpur express via Davangere ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि गुरुवारी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर वसई रोडला ही गाडी रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते वसई रोड हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास पस्तीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सोळा दोनशे दहा म्हैसूर अजमेर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी आणि शुक्रवारी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर वसई रोडला ही गाडी रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते वसई रोड हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास पस्तीस मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सोळा पाचशे चौतीस K S R Bengaluru Jodhpur express via Guntakal ही गाडी प्रत्येक सोमवारी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर वसई रोडला ही गाडी रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते वसई रोड हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास पस्तीस मिनिटांमध्ये तीन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा झिरो पन्नास छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर अहमदाबाद एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर वसई रोडला ही गाडी रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते वसई रोड हे चारशे एकावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास दहा मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा झिरो अठ्ठावीस सातारा दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी सांगली Railway स्टेशनवरून संध्याकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते दादर सेंट्रल हे पाचशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी बारा तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये वीस हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा झिरो बावीस Tirunelveli Dadar central Chalukya express via Yesvantpur ही गाडी प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि शनिवारी रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते दादर सेंट्रल हे चारशे बावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास तीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा झिरो छत्तीस शरावती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते दादर सेंट्रल हे चारशे बावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास तीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी क्रमांक अकरा डबल झिरो सहा पॉंडिचेरी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि गुरुवारी रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते दादर सेंट्रल हे चारशे बावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास तीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सतरा तीनशे सतरा हुबळी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर दादर सेंट्रलला ही गाडी सकाळी सात वाजता पोहोचते. सांगली ते दादर सेंट्रल हे चारशे बावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास पंचवीस मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सतरा चारशे बारा महालक्ष्मी एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी सांगली Railway स्टेशनवरून सुटते, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ला ही गाडी सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. सांगली ते Mumbai हे चारशे एकसष्ट किलोमीटरचे अंतर ही गाडी नऊ तास पंधरा मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Sangli Railway स्टेशनवरून Mumbai ला जाणाऱ्या सर्व Railway गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.